Brought to you by Ludo Fantasy.
Roll the dice, make your move और अपनी किस्मत बदलो. Download Ludo Fantasy now.
ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे आणि रामराजे यांच्या या प्रकरणात आता एक मोठा राजकीय ट्विस्ट निर्माण झालेला आहे. विधान परिषदेचे माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांच्या घरी आज सकाळी फलटण येथेच 11 ते 11:30च्या दरम्यान सातारा आणि वडूज पोलीस चौकशीसाठी दाखल झालेले आहेत. यामुळे संपूर्ण सातारा जिल्ह्यासह महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एकच खळबळ माजली आहे. नेमकं हे प्रकरण काय आहे हे एकदा आपण या निमित्तानं जाणून घेऊया. जयकुमार गोरे यांचा एक 2017 साली एका महिलेला अश्लील फोटो टाकले म्हणून या संदर्भात गुन्हा देखील झाला होता, असा आरोप झाला होता. 2019च्या दरम्यान हे प्रकरण निकाली निघालं. जयकुमार गोरे हे या न्यायालयानं त्यांना निर्दोष मुक्तता केली. त्यानंतर हे सगळे प्रकरण न्यायालयाने पूर्णतः थांबवण्यात यावं असे देखील आदेश देण्यात आले. घटना 2025ची आहे. 2025 मध्ये ज्या महिलेनं 2017 मध्ये आरोप केले होते ती महिला पुन्हा एकदा पत्रकारांच्या समोर या जयकुमार गोरे यांच्यावर ॲलिगेशन करण्यासाठी उभी राहिली आहे. ही महिलेला नेमकं पाठबळ कुणी दिलं, कशासाठी दिलं या संदर्भात पूर्ण सातारासह संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणात आणि विधिमंडळात देखील खळबळ माजली. विरोधकांचे मोठ्या प्रमाणात आरोप देखील झाले. मात्र जयकुमार गोरे यांनी या प्रकरणाची कसून चौकशी व्हावी असा देखील सूर धरला होता. एकंदरीत राजकारणामध्ये, महाराष्ट्राच्या राजकारणात विरोधी पक्षासह सत्ताधारी गटामध्ये देखील या प्रकरणाची जोरदार चर्चा झाली. मात्र जयकुमार गोरे यांनी हे प्रकरण पूर्णतः आरोप ज्यांनी ज्यांनी आरोप केलेले आहेत, ज्या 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 विरोधकांनी या संदर्भामध्ये पूर्णतः बदनामी करण्याचं षडयंत्र रचलेलं आहे त्या संदर्भात जयकुमार गोरे यांनी चौकशी लावा असे देखील या संदर्भात पोलिसांकडे मागणी केली. न्यायालयात धाव घेतली. दरम्यान संबंधित महिला ही 1 कोटी रुपये खंडणी घेताना ची थेट सातारा पोलिसांना रंगेहात सापडली. या प्रकरणामध्ये देखील पत्रकार खरात नावाच्या एका पत्रकाराला देखील या संदर्भात अटक करण्यात आली. शिंदे गटातील एका नेत्याला देखील या प्रकरणामध्ये अटक करण्यात आली. हे प्रकरण एकंदरीतच पूर्णतः साताऱ्यासह महाराष्ट्रामध्ये गाजत असतानाच या प्रकरणामध्ये शरद पवार गटाचे माजी आमदार प्रभाकर घारगे यासह रामराजे नाईक निंबाळकर असे एकूण 12 जणांना चौकशीचे नोटिसा वडूज पोलिसांकडून धाडण्यात आल्या. सातारा पोलिसांनी वडूज पोलीस या माध्यमातून पूर्णतः तपास करत असतानाच माजी आमदार प्रभाकर घारगे हे जयकुमार गोरे यांच्या विरोधात विधानसभेला लढले होते, त्यांचा पराभव झाला होता आणि अशाच पार्श्वभूमीवर प्रभाकर घारगे यांची वडूज पोलीस ठाण्याकडून चौकशी करण्यात आली आणि याचबरोबर रामराजे नाईक निंबाळकर यांना देखील चौकशीस हजर राहावा अशी नोटीस धाडण्यात आली. मात्र रामराजे नाईक निंबाळकर हे 2 मेला वडूज पोलीस ठाण्यामध्ये हजर राहिले नाहीत, कारण त्यांच्या प्रकृतीचं कारण समोर आलं.
2 मे पासून तब्बल आतापर्यंत 15 ते 20 दिवस होत आले. या प्रकरणात रामराजे नाईक निंबाळकर हे पोलीस ठाण्यामध्ये हजर राहत नाहीत हे कारण समोर आल्यानंतर त्यांच्या वकिलामार्फत देखील वडूज पोलीस ठाण्यामध्ये रामराजे नाईक निंबाळकर यांच्या गैरहजेरीचं कारण देखील देण्यात आलं. दरम्यान सातारा पोलीस आणि वडूज पोलीस हे एकत्रितरित्या फलटणमध्ये आज 11:30 वाजता रामराजे नाईक निंबाळकर यांच्या घरी चौकशीसाठी गेले. आता रामराजे नाईक निंबाळकर हे त्यांच्या निवासस्थानी गेले असतानाच पोलिसांना रामराजे नाईक निंबाळकर हे भेटलेच नाही. त्यांचे बंधू संजूराजे नाईक निंबाळकर हे पोलिसांच्या समोर गेले, मात्र त्यानंतर ते देखील फलटणच्या त्यांच्या निवासस्थानातून बाहेर गेले असल्याची माहिती समोर येत आहे. एकंदरीतच ह्या सगळा घटनाक्रम लक्षात घेता अजित पवार गटाचे असणारे रामराजे नाईक निंबाळकर आणि त्याच बरोबर सत्ताधारी पक्षात असणारे रामराजे नाईक निंबाळकर यांना मात्र आता ह्या चौकशीमुळे कुठल्या कुठल्या घटनेच्या समोर आणि कुठल्या कुठल्या प्रकरणाला सामोरे जावं लागतंय हे देखील आता बघणं औत्सुक्याचं ठरलेलं आहे. एकंदरीतच पोलीस आज फलटणमध्ये तपासाला आल्यानंतर संपूर्ण सातारा जिल्ह्यात या घटनेची खळबळ उडाली. राजकारणात नेमकं काय काय ट्विस्ट निर्माण होतंय अशी देखील चर्चेला मोठ्या प्रमाणात उधाण आलेलं आहे. दरम्यानच्या काळामध्ये जयकुमार गोरे यांनी हे प्रकरण आता लावून धरलेलं आहे. एकंदरीतच या प्रकरणामध्ये शरद पवार गटाचे काही नेते आणि विरोधी पक्षाचे काही नेते यामध्ये सामील असल्याचा आरोप देखील जयकुमार गोरे यांनी केलेला आहे. हा एकंदरीतच सगळा घटनाक्रम बघता जयकुमार गोरे यांच्याकडून संबंधित 12 जणांची चौकशी करण्याचे या ठिकाणी आरोपामध्ये सांगण्यात आलेलं होतं आणि जयकुमार गोरे यांच्याकडून 12 जणांची नावं देखील या ठिकाणी पोलिसांकडे देण्यात आले असल्याची माहिती समोर येत आहे. त्यामुळे एक एक करून आता प्रत्येकाची चौकशी होत आहे. संबंधित महिलेनं ज्या पद्धतीनं जयकुमार गोरे यांना ब्लॅकमेलिंग केलं असल्याचा आरोप झाला होता, तो ब्लॅकमेलिंगचा आरोप आणि 1 कोटी रुपयाची घेण्यात आलेली जी खंडणी, त्या खंडणी रंगेहात घेताना जी महिला पकडली गेली, त्यामुळे जयकुमार गोरे यांच्यावर लावले गेलेले आरोप हे पूर्णतः बेबुनियाद होते असं देखील या सगळ्या प्रकरणावरून स्पष्ट होत आहे. दरम्यानच्या काळामध्ये या प्रकरणात एक आणखीन एक नवा ट्विस्ट निर्माण झाला. विधान परिषदेचे माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर आणि संबंधित जी आरोपी महिला आहे त्यांचं ऑडिओ रेकॉर्डिंगचं संभाषण हे जयकुमार गोरे यांनी माध्यम प्रतिनिधींच्या समोर दिलं आणि या सगळ्या ऑडिओचा जो बॉम्ब आहे त्या ऑडिओ बॉम्बमुळे पूर्णतः राजकारणात पुन्हा एकदा खळबळ निर्माण झाली. नेमकं त्या महिलेला सपोर्ट कोण कोण करताय, काय कोणाकोणाचे हात या पाठीमागे आहेत, असे देखील काही नावं जयकुमार गोरे यांनी माध्यम प्रतिनिधींच्या समोर नाव न घेताच स्पष्ट केलेलं आहे. यामध्ये विरोधी पक्षातील संजय राऊत यांनी देखील जयकुमार गोरे यांच्यावर मोठ्या प्रमाणात आरोप केले होते. मात्र ह्या ऑडिओ क्लिपच्या व्हायरल झाल्यामुळे या प्रकरणामध्ये पूर्णतः जयकुमार गोरे यांची बाजू भक्कम झाली असल्याचे दिसून येत आहे. येत्या काळात नेमकं आणखीन कोणते कोणती व्यक्ती या चौकशीच्या समोर येत आहेत, कोणाकोणाची चौकशी होते हे देखील पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. वडूज पोलीस आणि सातारा पोलीस आणि एकंदरीतच ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्याकडून या संपूर्ण प्रकरणामध्ये 2017 पासून ते 2025 पर्यंत ज्या ज्या व्यक्तीपासून व्यक्तिगत पातळीवर जे जे आरोप झालेले आहेत, बदनामी करण्याचा प्रयत्न करण्यात आला असल्याचे जयकुमार गोरे यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे. त्या प्रत्येक व्यक्तीची आता सातारा पोलीस आणि वडूज पोलीस चौकशी करत आहेत. त्यामुळे आता या बदनामी प्रकरणात जयकुमार गोरे यांच्याकडून आणखीन कोणाकोणाची नावे समोर येत आहेत ते देखील आता पाहणं महत्त्वाचं आहे. एकंदरीत सातारा जिल्ह्यामध्ये आज सकाळपासून पूर्णतः रामराजे नाईक निंबाळकर यांच्या घरी थेट पोलीस चौकशीला गेल्याने ह्या प्रकरणाला पूर्णतः आता वेगळं वळण लागतं की काय हे आता सातारा जिल्ह्यातल्या वर्तुळात मोठ्या प्रमाणात चर्चेला उधाण आलं आहे. एकंदरीतच हे प्रकरण कुठल्या मोडवर जाते हे देखील पाहणं आता महत्त्वाचं आहे. इम्तियाज मुजावर, Mumbai Tak, Satara.